यल्लमा देवीच्या यात्रेला सुरुवात. तृतीयपंथी आणि जोगती समाजाची पंढरपुरात यात्रा. पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील यल्लमा देवीच्या यात्रेला आजपासून सुरुवात झाली. तृतीयपंथी जोगती भक्तांची यात्रा म्हणून यल्लमा देवीच्या यात्रेकडे पाहिले जाते. या यात्रेसाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश अशा विविध राज्यातून सुमारे 4 ते 5 लाख भाविक कासेगाव येथे येत आहेत. कासेगाव येथील यल्लमा देवी ही तमाम जोगती समाजाचे एक महत्त्वाचे धार्मिक स्थान आहे. त्यामुळे येथील यात्रेसाठी मोठ्या संख्येने भक्त येतात. पुढील 3 दिवस ही यात्रा कासेगाव येथे संपन्न होणार आहे.
नमस्कार, मी वैभव विजय जोशी, कासेगाव यल्लमा देवी याचा सात बुडकरातला एक बुडकरी. भाऊ जोशी हे या बुलाचे मालक. त्यांचा मी या गादीवर बसल्यामुळे मी तो मानकरी. आज कासेगाव देवी यल्लमाची यात्रा सुरू होते. हे भाऊ जोशींचं घर. इथे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, तामिळनाडू इथून हे सगळे जग जोगती आलेले आहेत. त्यांचा इथं माहेर होतो. त्यांना इथे माहेर, चहा, पाणी, ओटी, नारळ दिले जातं. इथून यात्रा सुरू होते. इथून मानाचे सगळे जग कासेगावला चालत जातात. रात 12 नंतर गेल्यानंतर वड्यातून आत, वेसेतून आत गेल्यानंतर देव टेकले जातात. यात्रेला प्रारंभ होतो. उद्या चिखलवड्यावर गंध, लिंब, नैवेद्य. अख्ख्या महाराष्ट्रातनं लोक तिथे येतात. जवळजवळ 8 ते 10 लाख पब्लिक त्या काशीगावला येतं. नैवेद्य, गंध, लिंब करतात. परवा दिवशी कीस असतो. देवीची पालखी निघते. कीस करून यात्रेची सांगता होते. यात्रा जन जोगत्यांचा उत्साहाचा दिवस असतो. तिन्ही दिवस यात्रा शांत, व्यवस्थित आणि व्यवस्थितरित्या पार पडते. मी वैभव जोशी, पंढरपूर, काशीगाव बुडकरी.